नाद शेतीचा नाद बैलांचा यूट्यूब चॅनलमध्ये मंडळी सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही मंडळी बघू शकता काय म्हशी, ह्या म्हशी म्हणजे तब्येत बिब्येत बघा. आपण मालकांच्याकडून संपूर्ण माहिती घेऊ. ह्या बघा म्हशी, ह्या म्हशी ह्या विकायच्या आहेत. ज्यांना कोणाला म्हशी घ्यायच्या असतील तर त्यांनी मालकांशी थेट संपर्क साधावा. आणि चॅनलचा उद्देश एकच आहे, चॅनलचं फक्त आम्ही माहिती देतो. जो काय व्यवहार होईल तो मालक आणि घेणारा याच्यात होईल. काही जर झालं तर चॅनल त्याला जबाबदार राहणार नाही. मालक नमस्कार.
नमस्कार.
चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुमचं नाव सांगा.
माझे नाव राहुल भाऊसाहेब गव्हाणे, राहणार माळेगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. माझ्या डेअरीचे नाव भाऊसाहेब डेअरी फार्म.
बरं, आता तुमच्या म्हशी विकायच्या तर म्हटल्यावर कुठल्या कुठल्या जातीच्या म्हशी आहेत काय त्याच्याबद्दल माहिती द्या.
आपल्याकडं सर्व जातीचे असतात, फक्त गावरान सोडून, दुगाव सोडून, गुजरात, हरियाणा ह्या अशा प्रकारच्या म्हशी असतात आपल्याकडे.
म्हणजे सगळ्या जाती कुठल्या आहेत, कुठल्या कुठल्या जातीच्या ती पण सांगा माहिती.
आता शिंदन एक जात आहे हरियाणा, आपल्या गुजरातमध्ये.
हां,
गुजरातच्या भरपूर प्रमाणात आहे, हरियाणाच्या बी आहेत म्हशी भरपूर आपल्याकडे विकायला. पण ज्या असतील ते समोरासमोर गिऱ्हाईक येईल त्यांना देऊ आपण शकतो.
बरं, आता दूध कशा कशा देतात ती सांगा.
आता ही म्हैस एक येईल.
हां,
आता ही जर आता 12 लिटर दूध आहे हिला.
बर,
दोन टायमात 6-6 लिटर.
दोन टायमाचं बाळ. हां
तर एक सड अख्खं सोडलं तर पूर्ण 11 लिटर दूध आहे ह्या म्हशीला.
हां,
तर ह्या म्हशीची किंमत मी सांगतोय 1,25,000 रुपये.
ह्या म्हशीचे का?
हा
बर,
बघा कासाची ठेवण.
जर फोन बिन आलं तर काय कमी जास्त होईल का?
हा होईल ना.
ठीक आहे. बरं, हां,
आणि महत्वाचं म्हणजे ते जर आले त्यांची खाण्याची राहण्याची सोय सगळी होईल. 2 टाइम दूध काढून देणार म्हैस. म्हशीचे 2 टाइम दूध काढायचे आणि मगच म्हैस आपण देणार,
म्हणजे खात्री झाल्याशिवाय म्हैस देणार नाही.
खात्रीने देणार म्हैस.
बरं, सर्वसाधारणपणे आता म्हस किती दूध देते?
सर्वसाधारण म्हशीची क्वालिटीवर ठरल्या जाते.
बरं,
काय म्हैस 12 लिटर देते, काय म्हैस 13 लिटर, काय म्हैस 15 लिटर, काय काय 1-2 म्हशी 20 लिटरची आहे. आता ही म्हैस आहे माझी, एक 1.5 वर्ष झाले वेलेली, तिला 12 लिटर दूध आहे ही म्हैस.
हां, ओके. ही का?
हो, 12 लिटर दूध आहे अजून बी.
हिची वेतं किती झाली आहेत?
आता ही तिसऱ्या हाताची म्हैस आहे,
हे कुठले जात आली ह्याची?
ही गुजरात. हे का, ही एक म्हैस येईल,
हां,
तिला 14 लिटर दूध आहे.
आल्या का?
बोरी कासाची ठेवण बोरी बोरी तेली बोरी.
जात कुठली आली म्हणलं? बर बर, या इकडं.
आता ही वेळ झालेली म्हैस.
ही मस्त व्हायला झाली का?
हा.
पहिली हिची वेत किती झाली?
आता ही जी हिचं चौथं येत आहे. पाचवं धरा, चौथं येत आहे. हिची किंमत सांगतो 1,40,000.
1,40,000 हिची.
हा. बघा म्हशीचं 60 8 खाली जेवण.
बर. बघू शकता मंडळी तुम्ही, कुठल्या शेतकरी भावांना म्हस घ्यायची असली तर यांना संपर्क साधा.
बोलीत राहील म्हशी.
हां, बोला.
अंगाच्या सडाच्या, दूध थंड देण्याच्या बोलीत, सर्व बोलीत राहील म्हशी द्यायची.
बरं बरं, म्हणजे खात्री केल्याशिवाय आपण म्हस म्हणजे व्यवस्थित.
हा हा. आणि जरी म्हशी तिथं दूध नाही दिलं तरी रिप्लेस म्हैस बनवून दुसरी म्हैस देण्यात येईल.
म्हणजे मशीन दूध देणार नाही तर तुम्ही रिप्लेसमेंट दुसरी म्हस देऊ शकता, असंच का?
हा, असंच असं.
हां, बरं, आता तुमचा नंबर सांगा.
माझा नंबर आहे 9975509596.
9975509596 ह्या क्रमांकाला मंडळी तुम्ही संपर्क साधा, फोन लावा. ज्यांना कोणाला म्हैस घ्यायची असेल विकत त्यांनी. दादा धन्यवाद.